तुमच्याही घरात सतत ढेकूण होत आहेत, ढेकूण चावल्यामुळे रात्रीची झोप उडाली आहे, तर करा हे सोपे उपाय. एकही ढेकूण दिसणार नाही आणि परत होणारही नाही. वातावरणातील मॉइश्चर आणि स्वच्छतेच्या अभावामुळे घरात ढेकूण तयार होतात. घरात पाली, मुंग्या किंवा झुरळे झाले तर त्यांना घालवणे मात्र सोपे असते, पण जर घरात ढेकूण झाले असतील त्यांना घरातून बाहेर काढणे खूप कठीण. अशा वेळी पेस्ट कंट्रोल करण्याशिवाय काहीही पर्याय उरत नाही. अंथरुणात हे किडे जास्त दिसून येतात, यामुळे रात्री व्यवस्थित झोपही लागत नाही. ढेकूण चावल्यामुळे अंगावर पुळ्या सुद्धा येतात. घरातील ढेकूण घालवण्यासाठी तुम्ही वेगवेगळे उपाय करून थकला असाल तर काही सोपे उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आपण ढेकुणांना घालवण्यासाठी काही सोपे उपाय पाहणार आहोत. यामुळे ढेकूण आणि मुंग्या, आळ्यांसारखे इतर कीटकही घरापासून लांब राहतील. सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे ढेकूण का होतात? तर आपण पाहूया ढेकूण होण्याची कारणे. 1. पुरेसा सूर्यप्रकाश नसलेल्या ठिकाणी ढेकणांची पैदास होत असते. 2. घरात अस्वच्छता असेल तर लगेच तिथे ढेकूण होतात. 3. कुजलेले लाकूड किंवा ओलसर जागा जिथे ढेकणांची पैदास लवकर होते. 4. सूर्यप्रकाश नसलेल्या जागी ढेकूण वर्षानुवर्ष राहतो, तसेच जवळपास 2 महिने अन्नाशिवाय राहू शकतो. ढेकणांचा नायनाट करण्यासाठी घरगुती उपाय पाहूया. चला. 1. ढेकणांचा उच्छाद दूर करण्यासाठी तुम्ही व्हिनेगर वापरू शकता. अंथरूण किंवा घरातील लाकडी सामान जिथे ढेकणांचा बुजबुजाट झालेला असेल ते सामान काही वेळापुरते उन्हात ठेवा आणि त्या ठिकाणी व्हिनेगर घाला. व्हिनेगर स्प्रे बॉटलमध्ये भरूनही तुम्ही स्प्रे करू शकता. कडक ऊन आणि व्हिनेगरच्या वासाने ढेकूण बाहेर पडून सैरावैरा पळू लागतील. 2. बेकिंग सोड्याचा वापर करूनही तुम्ही ढेकणांचा नाश करू शकता. 1 ग्लास पाण्यामध्ये बेकिंग सोडा मिसळून ते मिश्रण एका स्प्रे बॉटलमध्ये भरा. हे मिश्रण आठवड्यातून 3 ते 4 वेळा बिछाण्यावर स्प्रे करा. बेकिंग सोडा ढेकणांचा नाश करतो आणि त्यांचा प्रादुर्भाव होण्यापासून बचाव करतो. 3. कडुलिंबाची पाने आणि कडुलिंबाचे तेल. ढेकूण घालवण्यासाठी हा सोपा आणि प्रभावी उपाय आहे. कडुलिंबामध्ये नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुण असतात, ज्यामुळे ढेकणाचा नाश होऊ शकतो. कडुलिंबाचा वापर करून तुम्ही बिछाण्यावरील ढेकूण दूर करू शकता. त्यासाठी ज्या ठिकाणी ढेकूण जास्त आहेत तिथे कडुलिंबाची पाने ठेवा. तुम्ही कडुलिंबाचा स्प्रे सुद्धा करू शकता.
यामुळे ढेकूण बाहेर पडण्यास मदत होईल. कडुलिंबाच्या पानांना पाण्यात उकळा. ते पाणी गार झाल्यावर एका स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि बिछाण्यावर स्प्रे करा. कडुलिंबाचा वास ढेकणांना दूर ठेवतो आणि अँटीबॅक्टेरियल गुणांमुळे ढेकणांचा नाश होतो. 4. दालचिनी सुद्धा ढेकणांना पळवण्यासाठी प्रभावी मानली जाते. दालचिनीचा उपाय करून तुम्ही ढेकणांना कायमचे दूर ठेवू शकता. यासाठी एका भांड्यामध्ये दालचिनी, आले, काळी मिरी आणि लवंग बारीक करून उकळत्या पाण्यात घाला. पाणी उकळून अर्धे झाल्यानंतर गॅस बंद करा. नंतर हे पाणी स्प्रे बॉटलमध्ये भरून ढेकूण असलेल्या ठिकाणी स्प्रे करा किंवा कापसाचा बोळा या पाण्यामध्ये बुडवून ढेकूण असलेल्या ठिकाणी ठेवा. या उपायाने काही वेळातच ढेकूण नष्ट होतील. नंबर 5, घरात ढेकूण होऊ नये यासाठी जास्त दिवस कपडे न धुता ठेवू नका. बरेच महिने बेडशीट, उशाचे कव्हर न धुतल्यामुळे ढेकूण होतात. वापरात नसलेले चादरी, उशाचे कव्हर स्वच्छ धुवून एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये पॅक करून ठेवा. टिप नंबर 6, लसणाचा वापर सुद्धा ढेकूण दूर करण्यासाठी प्रभावी ठरू शकतो. लसणाचा तीव्र वास ढेकणांना सहन होत नाही. लसणाच्या काही पाकळ्या कुटून पाण्यात मिसळा आणि तयार मिश्रणाचा बिछाण्यावर स्प्रे करा. लसणाच्या या वासामुळे ढेकूण मरण पावतात आणि तुमचा बिछाना ढेकुणांपासून सुरक्षित राहतो. टिप नंबर 7, गादीला ऊन देणे. ढेकूण दूर ठेवण्यासाठी गादीला ऊन देणे फार महत्वाचे आहे. आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा गादी उन्हात ठेवा. गादीला उन्हात ठेवल्यानंतर एका रॉड किंवा काठीने गादीवर हलके वार करा, ज्यामुळे गादीतील धूळ आणि घाण बाहेर पडेल. या प्रक्रियेमुळे ढेकणांचा प्रादुर्भाव होण्याचे प्रमाण कमी होते. टिप नंबर 8, स्वच्छता ठेवा. घरात ढेकूण होऊ नये म्हणून घरात स्वच्छता ठेवणे खूप गरजेचे आहे. कुबट, दुर्गंधयुक्त, तेलकट डाग पडलेले बेडशीट किंवा उशीचे कव्हर सुद्धा खूप दिवस न धुतल्यामुळे ढेकूण होऊ शकतात. रोज वापरत नाही अशा चादरी, उशाचे कव्हर स्वच्छ धुवून एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये पॅक करून ठेवा. ढेकूण हे आपल्या घरातील एक गंभीर समस्या होऊ शकतात. यामुळे केवळ झोपमोड होत नाही तर आरोग्याचाही धोका निर्माण होतो. कडुलिंब, लसूण, बेकिंग सोडा, लव्हेंडर ऑइल आणि धूप यांसारख्या सोप्या घरगुती उपायांचा वापर करून तुम्ही ढेकणांना दूर ठेवू शकता. हे उपाय नियमितपणे केल्यास तुम्हाला ढेकणांपासून नक्की मुक्ती मिळेल. Tip number 8, lavender oil. Lavender ऑइलचा वापर अनेक प्रकारच्या कीटकांपासून वाचण्यासाठी केला जातो. याचा वापर ढेकणांना दूर ठेवण्यासाठी उपयुक्त असतो. लव्हेंडर ऑइलचे काही थेंब बिछाण्यावर आणि गादीवर टाका. हे ऑइल केवळ ढेकणांना दूर ठेवत नाही तर तुमच्या बिछाण्याला फ्रेश सुगंध देतो.
टिप नंबर 10, घरातून ढेकणांचा नायनाट करण्यासाठी कांद्याचा रस हे अत्यंत फायदेशीर औषध आहे. कांद्याच्या रसाचा वास ढेकणांना सहन होत नाही, त्यामुळे त्यांना श्वास घेण्यास अडथळा निर्माण होतो आणि ते मरतात. यामुळे ढेकूण होत असलेल्या ठिकाणी कांद्याचा रस लावावा. टिप नंबर 11, गादी, पांघरून किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी ढेकूण आढळल्यास त्या ठिकाणी निलगिरीचे थेंब शिंपडा. टिप नंबर 12, लव्हेंडरची पाने. लव्हेंडरची पाने कपड्यांवर घासल्यास कपड्यांमधील ढेकूण निघून जातात. टिप नंबर 13, पुदिन्याच्या पानांच्या तीव्र वासामुळे देखील ढेकूण निघून जातात. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी अंथरुणा शेजारी ताज्या पुदिन्याची पाने ठेवावीत. टिप नंबर 14, कडुलिंबामध्ये अँटीमायक्रोबियल गुणधर्म असतात. त्यामुळे कीटक यांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी अनेक वेळा कडुलिंबाच्या पानांचा वापर होतो. जर घरात ढेकूण झाले असतील तर कडुलिंबाच्या तेलाचा स्प्रे घरातील कोपरे आणि अंथरुणावर करावा. टिप नंबर 15, घरात स्वच्छता ठेवा आणि घरातील ओलसरपणा टाळा. टिप नंबर 16, घरात पुरेपूर सूर्यप्रकाश येईल याची काळजी घ्या. टिप नंबर 17, घरातील कीटकांना मारण्यासाठी 6 अथवा 3 महिन्यांनी पेस्ट कंट्रोल करा. टिप नंबर 18, निरगिलीच्या तेलात रोजमेरी, लव्हेंडर तेल मिक्स करून हे तेल देखील ढेकणांचा प्रादुर्भाव असलेल्या ठिकाणी लावू शकता. अशा प्रकारे कडुलिंब, लसूण, बेकिंग सोडा, लव्हेंडर ऑइल, निरगिली तेल आणि धूप यांसारख्या सोप्या घरगुती उपायांचा वापर करून तुम्ही ढेकणांना दूर ठेवू शकता. हे उपाय नियमितपणे केल्यास तुम्हाला ढेकणांपासून नक्की मुक्ती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.